Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला ना बटाटा आणि शेवग्याच्या शेंगाचा रस्सा करून दाखवणार, शेंग बटाट्याचा रस्सा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ते एक कांदा चिरून घेतला आहे, एक टॅमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आहे ही ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे इथे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आणि आपले हे बेसिक मसाले जे रोजचे आपण जेवणात यूज करतो ते तुम्ही जे यूज करता ते तुम्ही वापरा. मी माझे जे मसाले मी रोजच्या जेवणात यूज करते ते मी आता वापरणार इथे आणि ही रेसिपी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. तर चला रेसिपीकडे आपण वळूया. आपली गरम करायला इथे कढईत आपलं तेल टाकून घेते आणि तेल जरा गरम होऊन द्यायचं आहे. इथे मी मोहरी चांगली तडतडली, इथे जिरं टाकलं आपलं आणि आपला हा कांदा कांदा व्यवस्थित तेलात जरा एक दोन मिनिट परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपला कांदा मस्तपैकी हे झालेला आहे. इथे आपला हा टॅमॅटो टाकून घेते मी. इथे
ॲडजस्ट चालू कर ना.
थोडंसं इथे मी मीठ टाकते. टॅमॅटो आपला थोडासा नरम होईल, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ही आपली अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूण मिरची कोथिंबीर वगैरे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला, त्याचा कच्चेपणा जाईल इतपत. आता आपल्या ह्याच्यामध्ये मी मसाले टाकते. मालवणी मसाला एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, थोडा परत मालवणी मसाला टाकते, लाल मिरची पावडर एक चमचा, हळद आणि हिंग. जे आपले बेसिक मसाले रोजचे वापरण्यातले आहेत तेच मी मसाले इथे यूज केलेले आहेत. जरा परतून घ्यायचे आहे व्यवस्थित, मसाले आपले भाजून घ्यायचे. थोडंसं ह्या मसाल्यात जास्त नाही, एक टेबल स्पून एवढं मी पाणी ह्याच्यामध्ये टाकले, कारण मसाले आपले जळू नये म्हणून. आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला आपला.
आणि ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित असं परतून घ्यायचे. ह्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवायचे. ह्याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे आपलं दोन मिनटं
मला पुसत माझं.
व्यवस्थित परतून घ्यायचे मस्तपैकी. थोडंसं ह्याच्यात मी शिजण्यापुरतं गरम पाणी टाकते आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे परत. हे बघा, बटाटा पण आपला ऑलमोस्ट शिजलेला आहे. थोड्या वेळ दोन मिनिटांनी झाकण ठेवते मी ह्याच्यावर. मला जेवढं पाणी हवं होतं तेवढं टाकलं आहे मी. आता हे मी ह्याच्यात वाटण मिक्स करते आणि पाच ते सहा मिनटं ह्याला चांगले एक उकळी येऊन द्यायचे. तर मी मीठ टाकणार ह्याच्यात चवीपुरतं, चवीपुरतं मीठ.
इथे मी दोन ग्लास एवढं पाणी घेतलं होतं, ते सगळं इथे मी टाकलेलं आहे. आणि ह्याला तर एक चांगली उकळी येऊन द्यायची आपली मस्तपैकी. इथे आपली मस्तपैकी बघा शेंग बटाट्याची रस्सा भाजी झालेली आहे, जास्त पातळ पण नाही. हे बघा, आता इथे मी आपली ही कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. आपली ही मस्त चमचमीत अशी छानपैकी शेंग बटाट्याचा रस्सा भाजी झालेली आहे. तर चला सर्वांनी जेवण्यासाठी. हे बघा, मस्तपैकी आपली ही शेंग बट्टा बटाटा रस्सा भाजी झालेली आहे छानपैकी. हे बघा, तर सर्वांनी या खाण्यासाठी आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आवडली तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद. ही आहे शेंग बटाटा रस्स्याची भाजी. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा पाहायचा असेल तर मोठ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि ही भाजी अशी करून बघा तुम्ही. धन्यवाद.